सातपूर तिरडशेत नंदिनी नदीलगत असलेलं काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं तसंच संथ गतीने सुरू असल्याची तक्रार भिवानंद काळे यांनी केली आहे. सातपूर त्र्यंबकेश्वर रोड येथील तिरडशेत नंदिनी नदीच्या पुलाचं काम सुरू आहे. यामध्ये संबंधित विभागाचे अधिकारी व ठेकेदार दुर्लक्ष करत असल्याने, इंजिनियर पाहणी करत नसल्याने निकृष्ट दर्जाचं काम होताना दिसून येत आहे. याबाबत नागरिक ओरड करत असताना कार्यवाही होत नसल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. सध्या पावसापूर्वी कामे उरकण्याच्या लगीन घाईने कंत्राटदाराने नाल्यावरील पुलाचं काम हे निकृष्ट दर्जाचं केल्याचा आरोप शिवसेना झोपडपट्टी विभागाचे जिल्हा प्रमुख भिवानंद काळे यांनी केलाय. या संपूर्ण प्रकाराची चौकशी करत कार्यवाही करावी. तिरडशेत गावानजीक नंदिनी नदी येथे पुलाचं काम केलं जात आहे. संबंधित ठिकाणी पुलाचं बांधकाम केलं जात आहे. महानगरपालिकेच्या वतीने लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जातोय, परंतु हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप नागरिक तसेच शिवसेना झोपडपट्टी विभागाचे जिल्हा प्रमुख भिवानंद काळे यांनी केलाय. मनपा बांधकाम विभागातील अभियंते उंटावर बसून शेळ्या हाकण्याचं काम करीत असल्याचा आरोपही करण्यात आलाय. पुलाचं बांधकाम पूर्ण होत असताना पाहणी करण्यात आली नसल्याने कंत्राटदार मनमर्जी करीत शासकीय निधीचा दुरुपयोग करीत असल्याच्या प्रतिक्रिया काळे यांनी व्यक्त केल्या. मनपा निधी कामांसाठी की कमिशनखोरीसाठी असा प्रश्नही काळे यांनी उपस्थित केलाय. पुलाचं काम लवकर होत नसल्याने नागरिक व विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी अडचण होत आहे. या ठेकेदाराच्या करारनाम्याचा लवकरच पर्दाफाश होणार आहे. याबाबतची अधिक माहिती शिवसेना झोपडपट्टी विभागाचे जिल्हा प्रमुख भिवानंद काळे यांनी दिली आहे.
पुलाबद्दल काय?
हा पूल गेली 8-10 महिन्यापासून काम चालू आहे आणि 3-4 महिन्यात पूल करून आम्हाला एप्रिल मेपर्यंत किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात पूल देतो म्हणून असं कॉन्ट्रॅक्टरनी सगळ्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. परंतु या पुलाकडं कुठल्याही अधिकाऱ्याचं आणि कॉन्ट्रॅक्टरचं तर मुळीच लक्ष नाही. अधिकारी फक्त येऊन त्यांचे काय जे असेल पाकिटं किंवा यांना घेऊन जातात गाडीमध्ये अधिकाऱ्यांना आणि त्यांचं जे काय चिरीमिरी असेल ते करून पुन्हा त्या कामाकडे लक्ष नाही. या कामाची पडदी तुम्हाला दाखवली मी, आता भरलेली पडदी तिला चिरा गेलाय, जसं समृद्धीला चिरा गेलाय अशा पद्धतीने चिरा गेलेला आहे. म्हणजे आज नाही पण भविष्यात जीवितहानीसुद्धा होऊ शकते या पुलाहून जाणार ती. आणि ज्या पुलाला जे मटेरियल वापरायला पाहिजे, गज वापरायला पाहिजे, बार जे काय आहे ते बार तुम्ही पाहिले 16चे न 15चे बार किंवा 14चे बार, 10चे बार वापरलेले. अशा पद्धतीने पडदीला सुद्धा 10चे बार वापरलेले.
तुम्ही ह्या असं निकृष्ट दर्जाचं काम आहे. आणि जिथं पाहिलं तुम्हाला काळी माती दाखवली, भरतीला कोणी काळी माती लाल माती टाकत नाही, हाड मुरुम लागतो, तो हाड मुरुम सुद्धा त्यांनी टाकलेला नाही. आणि जेव्हा त्या भेगा उलायला लागल्या तेव्हा ह्या माणसांनी कॉन्ट्रॅक्टरनी JCB आणून त्याला ती भिंत पडल म्हणून त्या बाजूनी भराव टाकलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीचं जे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, यामुळं महिलांचे आणि विशेष म्हणजे आता शाळा चालू झाली, शाळेतल्या मुलांचे सुद्धा जाण्या येण्याचे हाल होत आहेत. तिकडून पाठीमागून जावं लागतं, नाही तर आम्ही नदीतून त्या बाजूनी जाई केली लहान मुलांनी. तो पाईप टाकून दिला होता, इथून असं येऊन लहान मुलं आणि बाया आजही तशाच जातात. कारण काल पोटाशी बाई, दोन पोटाशी बाया आल्या, त्यांना येता नाही आलं इथून, त्यांना म्हणजे असं अक्षरशः हात देऊन उचलून आणावं लागलं. म्हणजे अशा पद्धतीचं काम चालू आहे. या कामाकडे महापालिकेने त्वरित लक्ष द्यावं, अन्यथा शिवसेनाच्या वतीनं, शिवसेना झोपडपट्टी जिल्हा काम अध्यक्षाच्या या नात्यानं मी या पुलाचं शिवसेनेच्या वतीनं अधिकाऱ्यांशी, करंजकर साहेबांशी बोलून आंदोलनाचा इशारा देणार आहे. त्यांनी लई त्वरित काम केलं नाही तर.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.